म्हणजे डॉक्टरांवर आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो, हॉस्पिटल म्हणजे जीवाला दिलासा देणारं ठिकाण मानतो, पण पंढरपूरच्या आढीव गावात याच डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे एका महिलेला आपला जीव गमवावा लागलाय. पोटात बाळाला घेऊन आणि सोबत नवीन आयुष्याची स्वप्न घेऊन ही महिला पंढरपूरच्या मोहिते हॉस्पिटलमध्ये गेली, पण तिचं सगळं स्वप्न फक्त स्वप्न बनूनच राहिलं. ही महिला होती आरती चव्हाण. ती दवाखान्यात गेली, पण डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे तिला आपल्या चिमुकल्या बाळाला सोडून जावं लागलंय. डॉक्टर आणि ब्लड बँकेच्या निष्काळजीपणामुळे आज एका चिमुकल्याची आई दगावली गेली आहे. ज्यांच्याकडून आपण जीवदानाची आशा करतो त्यांच्याकडूनच जर अशा चुका होत असतील तर कसं होणार, असा मोठा प्रश्न या घटनेनंतर आता उपस्थित झाला. पण हे नेमकं प्रकरण काय, आरतीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला आणि याला जबाबदार कोण आहे, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, पंढरपूरमधल्या आढीव गावात 25 वर्षांची आरती सूरज चव्हाण ही महिला राहायची. आरती 9 महिन्यांची प्रेग्नेंट होती आणि आता तिच्या डिलिव्हरीची वेळ जवळ आलेली होती, म्हणून तिला तिच्या कुटुंबियांनी पंढरपूरमधल्या लिंक रोड येथील मोहिते हॉस्पिटल या खासगी दवाखान्यात ॲडमिट केलं होतं आणि आरतीची डिलिव्हरी पण सुखरूप झाली. तिने एक गोंडस बाळाला जन्म दिला, पण डिलिव्हरीनंतर तिला मोठ्या प्रमाणात ब्लडिंग सुरू झालं. त्यामुळे डॉक्टरांनी आरतीच्या नातेवाईकांना रक्त कमी असल्यानं तिला रक्त चढवण्याची गरज असल्याचं सांगितलं. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आरतीच्या नातेवाईकांनी रक्ताची जुळवाजुळव केली. त्यासाठी आरतीच्या कुटुंबियांनी Swami Samarth blood storage centre या ब्लड बँकमधून ओ पॉझिटिव्ह रक्त आणलं. परंतु डॉक्टरांनी रक्त चढवल्यानंतर बाळंतीण आरतीला त्रास कमी होण्याऐवजी जास्त त्रास सुरू झाला. त्यामुळे डॉक्टरांनी तिला सोलापूरमधल्या एका खासगी दवाखान्यामध्ये उपचाराला घेऊन जाण्याचा सल्ला दिला. म्हणून तिच्या नातेवाईकांनी तिला सोलापूरमधल्याच एका खासगी दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल केलं. तिथेही तिला रक्त चढवण्यात आलं, परंतु 3 दिवस होऊन सुद्धा आरतीचा त्रास काही कमी होत नव्हता. तेव्हा डॉक्टरांच्या लक्षात आलं की ब्लड बँकेनं चुकीच्या रक्तगटाची पिशवी दिली आहे. रक्त चढवल्यामुळे तिचा त्रास वाढला होता. आधीच डिलिव्हरीमुळे शरीरातलं रक्त कमी झालेलं होतं आणि त्यामुळे येत असलेला विकनेस सुद्धा होता आणि त्यात आता चुकीचं रक्त चढवल्यानं वाढलेला त्रास यामुळे आरतीची मृत्यूशी झुंज चालू होती. 3 दिवस तिनं त्रास सहन करत मृत्यूशी झुंज दिली, पण अखेर गुरुवारी 4 डिसेंबरला सोलापूरमधल्या खासगी दवाखान्यामध्ये उपचार सुरू असतानाच आरतीचा मृत्यू झाला. आरतीच्या जाण्यानं तिचं 3 दिवसाचं चिमुकलं बाळ आईच्या मायेला मुकलाय. आरतीच्या कुटुंबियांवर दुःखाचं आभाळ कोसळलंय. त्यांना आरतीचा मृत्यू झालाय यावर विश्वासच बसत नाहीये. घरात बाळ येणार म्हणून सर्वजण खुश होते, पण अचानक दुःखाचा डोंगर कोसळला. पण खरा प्रश्न हा आहे की आरतीच्या मृत्यूला नेमकं जबाबदार कोण आहे? आरतीचे कुटुंबीय आता या प्रकरणानंतर आक्रमक झालेत आणि या सगळ्या प्रकरणावर ते कायदेशीर प्रक्रिया करणार आहेत असं देखील सांगितलं जात आहे. त्याचबरोबर ही घटना समोर आल्यानंतर अन्न व औषध प्रशासनानं त्वरित चौकशी सुरू केली आहे.
आणि सोलापूरमधल्या अधिकाऱ्यांनी मोहिते हॉस्पिटलचे डॉक्टर पवनकुमार मोहिते, त्यांचे सहकारी डॉक्टर आणि स्टाफ तसेच स्वामी समर्थ ब्लड स्टोरेज सेंटरचे प्रमुख डॉक्टर गजानन बागल यांचे लेखी जबाब घेतले आहेत. ब्लड स्टोरेज सेंटरमधील एका कर्मचाऱ्यांनी आपली चूक देखील कबूल केल्याचं समोर आलंय. एमर्जन्सी असल्याचं कारण देत त्यानं केवळ सलाईन टेस्ट केली, पण ब्लड क्रॉस मॅचिंग प्रोसेस न केल्याचं त्यानं मान्य केलंय. त्याचबरोबर तपासणी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी सर्व अहवाल पुणे विभागीय आयुक्त GD Hukre यांना पाठवले. त्यांनी स्वामी समर्थ ब्लड स्टोरेज सेंटर बंद करण्याचे आदेश दिलेत. या आदेशात म्हटलंय की रक्त देताना ते रुग्णाच्या रक्तासोबत मॅच आहे का याबाबत योग्य प्रकारे क्रॉस मॅचिंग केलेलं आढळून येत नाही. ते अत्यंत गंभीर बाब आहे. या प्रकरणी अजून कोणताही गुन्हा दाखल झाला नाही, पण ब्लड बँक आणि डॉक्टरांच्या चुकीमुळे नवजात बाळाच्या डोक्यावरचं छत्र आज हरपलं आहे. दरम्यान आरतीचे नातेवाईक आता संबंधित ब्लड बँकेविरोधात कायदेशीर कारवाई करण्याच्या तयारीत आहेत. तसेच नागरिक आणि आरोग्य व्यावसायिक अशा ब्लड स्टोरेज सेंटरवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत आहेत. खरं तर ही चूक ब्लड बँक आणि डॉक्टर या दोघांची आहे, पण ब्लड बँकनं चुकीचं रक्त दिलं, पण डॉक्टरांनी ते चेक करायला हवं होतं, पण त्यांनी तसं केलं नाही. शिवाय आरतीला त्रास होत असताना देखील डॉक्टर लवकर आले नाहीत. या मोहिते हॉस्पिटलमध्ये गेल्या आठवड्यात देखील 2 महिलांचा जीव गेल्याचं समजतंय. या घटनेमुळे आढीव गावातील सगळे ग्रामस्थ संताप व्यक्त करतायत. ही घटना रुग्णांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं अत्यंत गंभीर आहे. या घटनेनं पंढरपूर परिसरात सध्या खळबळ उडाली आहे. या निष्काळजीपणामुळे एका तरुण जीवाचा बळी गेलाय. आरतीनं 9 महिने बाळाला आणि स्वतःच्या जीवाला जपलं, पण ज्यांना आपण देव समजतो त्या डॉक्टरांच्या चुकीमुळेच आज आरती तिच्या बाळासोबत नाहीये. म्हणजे आरतीचं प्रकरण फक्त एका कुटुंबाचं दुःख नाहीये, तर संपूर्ण आरोग्य व्यवस्थेवरचं प्रश्नचिन्ह आहे. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.